आमचे वडील स्वर्गीय कैलासवासी अंबादासरावजी निर्मळ यांना एक नाना सामान्य कुटुंबामध्ये जन्म घेऊन खरं म्हणजे त्यांना आर्थिक परिस्थिती अतिशय नाजूक असल्यामुळं शिक्षण सध्या त्या ठिकाणी पूर्ण करता आलं नाही. अर्धवट शिक्षण सोडून एका खाजगी सराफी दुकानी त्यांनी बारा वर्ष नोकरी करून त्यांनी स्वतःचा व्यवसाय चालू केला आणि बघता बघता आज या महाराष्ट्रामध्ये चारशे ते पाचशे सोन्या चांदीचे दुकान उभा करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते म्हणजे अंबादासराव निर्मळ यांनी केलं. मला आपल्याला एकच सांगायचंय की आपल्या वतीचा जर माणूस एखादा मोठा झाला तर निश्चित त्याची वाढ, आपण जसं म्हणतो वाढपी आपल्या ओळखीचा असला पाहिजे, म्हणजे शेवटच्या माणसापर्यंत त्या ठिकाणी वाढ दिल्या जाते. त्या पद्धतीनं मला या ठिकाणी आपण येणाऱ्या विधानसभेमध्ये आशीर्वाद द्यावा, कारण आपल्या या डोंगर दऱ्यातला जे समाज आहे, धनगर समाज असेल, वंजारा समाज असेल, माळी समाज असेल किंवा बंजारा समाज असेल किंवा अनेक ओबीसीतले घटक असतील. आज आपण पाहतोय काय परिस्थिती आपली. आपण या डोंगर दऱ्यामध्ये राहतो, आपण मेंढपाळाचा व्यवसाय करतो, आपण ऊसतोडीचं काम या ठिकाणी करता. हे खऱ्या अर्थानं मित्रांनो आपलं भूषण नाहीये. आज या ठिकाणी वंजारा समाजाचे नेते आहेत, मुंडे साहेब मोठे झाले, अनेकांना त्या ठिकाणी त्यांना मोठं केलं, परंतु हे काम आपल्याला अविरत चालू ठेवायचे. मग आदरणीय लोकनेत्या पंकजाताई त्या ठिकाणी असतील किंवा या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय धनंजय भाऊ असतील. आता अनेक नाना या ठिकाणी वावड्या उडवल्या जातात, बरेच लोक चर्चा करतात तिकीट कोणतं घ्यायचंय, कोणत्या पक्ष कोण लढायचंय, काय करायचंय. मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो, आपलं तिकीट म्हणजे पंकजाताई धनंजय भाऊ, त्यांच्या आशीर्वाद घेऊनच मी या ठिकाणी कामाला लागलेलो आहे. तिकिटाचा प्रयत्न आपण निश्चित करू. काही कारणास्तव जर आपल्याला या ठिकाणी तिकीट नाही भेटलं तर आपण निश्चित ताई आणि भाऊच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढू. मग त्यावेळेस आपलं चिन्ह काय भेटल ते आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईलच. परंतु या ठिकाणी काम करत असताना सामान्य घटकापर्यंत खऱ्या अर्थानं काम त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. आज आपण पाहतोय की प्रस्थापित मंडळी आहे, तीन तीन चार चार पाच पाच पिढी आपण त्यांना पारेकर साहेब मतदान करतोय. आज खऱ्या अर्थानं या majalgaon मतदारसंघामध्ये अनेक विकासाचे काम व्हायला पाहिजे होते. एक वेगळा अजेंडा या majalgaon मतदारसंघामध्ये घेऊन आपण भविष्य काळामध्ये येणार आहे. हे जातीपातीचं राजकारण झालं म्हणून आपण जातीपातीच्या नावावर मत मागून सभापती साहेब आपण त्या ठिकाणी थांबणार नाही. अनेक जातीपाती.